किमान 1 लाख रुपये. हे जे शिबिर आहे ना, त्याच्या ऑपरेशनसाठी किमान 1 लाख रुपये. आज 1 लाख.
नंबर 62, 62 नंबर, 63, नंबर 63.
1 ते 60 यापैकी कुणाची तपासणी बाकी असेल तर त्यांनी संपर्क साधावा.
नंबर 64.
तुमचं नाही झालं? तुमचं झालंच आहे का?
नाही, आता चालेल, आता चालेल.
बघा ह्यांच्यासारखं. बनवली का पाहिजे?
स्वराज फाउंडेशन व सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आज मुरुड शहरामध्ये स्वराज फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी एक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी मुरुड शहरात आपल्या मुरुड शहरामध्ये मिरज येथील हृदयरोग व छातीविकार शस्त्रक्रिया विभागाचे प्रमुख डॉक्टर तुषार धोपाडे सर, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे ते MS general surgery आहेत आणि संपूर्ण भारतातील नामांकित असे डॉक्टर आहेत. तर ते आज आपल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर तुषार धोपाडे सर आले होते. सर, आपलं स्वागत आहे. आपल्या ह्या विभागामार्फत सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरजमार्फत आपण ह्या ठिकाणी स्वराज फाउंडेशनच्या वतीनं जे शिबिराचं आयोजन करण्यात आलं, दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, हा नेमका कुठला आजार होता सर आपला?
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण इथे मुरुडमध्ये जो शिबिर घेतला आहे तो व्हेरिकोज वेन्स या आजारावरचा शिबिर घेतला आहे. आता नक्की आपण एक 2 मिनिटात हा आजार काय आहे बघून घेऊ. आपल्या हृदयातून रक्तवाहिन्या दोन प्रकारच्या निघतात, एक शुद्ध आणि अशुद्ध. जी अशुद्ध रक्तवाहिनी असते ती पायापासून सगळा वापरलेला जो रक्त आहे तो फिल्ट्रेशनसाठी हृदयापर्यंत पंपिंगसाठी न्यायचं काम करते. तर ह्या रक्तवाहिन्यांचे फुगीरपणा, त्यांच्यातला जो वॉल खराब झाला की जो ठिसूळपणा येतो आणि त्या नसा जेव्हा फुगतात त्याला आपण व्हेरिकोज वेन्स म्हणतो. आता याच्यामुळे काय होऊ शकते? एक तर डिस्फिगरेशन, म्हणजे जे कॉस्मेटिक दिसायला म्हणजे असं वेगळं विचित्र दिसतो, ते नसा अशा पायाला असे फुगलेले असतात, हिरव्यागार झालेले असतात. त्याच्यानंतर त्याच्यामधून रक्तस्राव व्हायचे चान्सेस असतात. तिसरं, पायाला जखमा होतात, व्हेरिकोज वेन्स, व्हेरिकोज अल्सर म्हणतो. त्याच्यामुळे एकंदरीत माणसाला त्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच अडचणी येतात. तर ह्या गोष्टीला आपल्याकडं वेगवेगळे ट्रीटमेंट अवेलेबल आहे. अर्ली स्टेज असतील तर वेगळे, इंटरमिडिएट स्टेज किंवा ॲडव्हान्स स्टेज असतील तर याच्यात. तर त्यात आता ट्रीटमेंट काय येतील, गोळ्या औषधांवरती थोडं मेंटेन करतो, मोजे असतात त्याला स्टॉकिंग म्हणतो, ते देतो आपण. काही वेळे आपल्याला मग सर्जरी करायला लागते. ती सर्जरी आपण लेझरनी करू शकतो, मायक्रोवेव्ह, रेडिओ फ्रिक्वेन्सी म्हणून वेगळे वेगळे प्रकार असतात किंवा ओपन सर्जरी असते. अशा प्रकारचे त्या ट्रीटमेंट असतात.
म्हणजे थोडक्यात अशुद्ध जे रक्त आहे ते हृदयाकडे जाणारं, त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम होतो. ते होऊ नये म्हणून काय करता येईल का असं?
ते होऊ नये म्हणून हा पण आजार काही प्रोफेशनल स्पेसिफिक आहे, म्हणजे लोकांचे जे काम करायची जी हे आहे त्याच्या स्पेसिफिक आहेत. म्हणजे जसं बघितलं तर सलून व्यावसायिक, शिक्षक, बस कंडक्टर हे जे बऱ्याच वेळ उभे राहतात किंवा ज्यांचा बऱ्याच काळ उभं राहायचा व्यवसाय असतो. आता मी सर्जन आहे, मला पण तो धोका असतो, कारण आमचे ऑपरेशन भरपूर वेळ चालतात, बऱ्याच वेळ उभं राहायला लागते. उभं राहिल्याने काय होते, पायातला प्रेशर वाढलेला असतो आणि त्याच्यामुळे तिथले व्हॅल्व्स खराब होऊन व्हेरिकोज वेन्स व्हायला लागतात. तर अशा प्रकारच्या व्यवसायात जे लोक असतील त्यांनी स्टॉकिंग वापरणे हा एक टाईपचा प्रिव्हेन्शन आहे.
अच्छा, मग आज आपण ह्या शिबिरामध्ये जी तपासणी केली आहे, रुग्णाची तपासणी केली आणि त्याच्यात बऱ्याच जणांना तुम्ही रेफर केलं आहे की मिरज या ठिकाणी त्या ठिकाणी ऑपरेशनसाठी येण्यासाठी रेफर केलेलं आहे. मग त्या ऑपरेशनाचं स्वरूप कसं असतं?
मोस्टली हे आपण लेझरद्वारे करतोय ऑपरेशन आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेत हे ऑपरेशन बसतंय, त्यामुळे रुग्णांची म्हणजे त्यात पैसे किंवा आर्थिक बोजा त्यांच्यावर येणार नाही आहे. आणि आज स्वराज फाउंडेशन आणि साबळे साहेबांच्या निमित्ताने या लोकांना जो आजार आहे पहिला आपल्याला तो त्यांना कळाला, कमीत कमी त्याला दिशा मिळाली की काय पुढचा ट्रीटमेंट होणार आहे. आणि तिसरी आपण त्यांना ते योजनेमार्फत फ्री ऑपरेशन करायचं हे केलेलं आहे, त्यामुळे पेशंट जे काही आज भेटलेत त्यांना आर्थिक काही खर्च येणार नाही त्यांच्यावर.
डॉक्टर साहेब, थोडक्यात आपला परिचय सांगा, कारण इथं बऱ्याचशा डिग्र्या दिसतात, MS general surgeon आहेत, बरेचसे दिसतात. आणि आपलं जे हॉस्पिटल आहे सिनर्जी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरजमध्ये, किती वर्षापासून आपले हॉस्पिटल कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी सुविधा काय काय आहेत?
सिनर्जी हॉस्पिटलचा कालच आम्ही 5वा वर्धापन दिन साजरा केला आहे. सिनर्जी हे 250 बेडचं हॉस्पिटल आहे. NABH जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलला आहे. NABL जे पॅथॉलॉजी सर्व्हिसेससाठी जे उच्च मानांकन आहे ते आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे. इथे केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहे. सगळ्या प्रकारचे कन्सल्टंट्स आहेत. असे कन्सल्टंट्स आहेत जे 40-40, 45 वर्ष ज्यांनी आरोग्यसेवेत घालवलेली आहे. त्या व्यतिरिक्त इथे सरकारी ज्या योजना आहेत त्या पण ऑलमोस्ट सगळ्या योजना आहेत. म्हणजे महात्मा फुले आहे, ESIच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ECHSच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. आता आम्ही रेल्वे आणि पोलीस कल्याणच्या पण ह्याच्यासाठी करत आहे. बस कॅशलेस काय काय जे असतात त्या सुविधा पण उपलब्ध आहेत. कर्नाटक सरकारची पण आरोग्य योजना उपलब्ध आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या हॉस्पिटलचं जर या ठिकाणी बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. 40 बेड्स ICU आहे, 22 बेड्स NICU आहे, बऱ्याचशा 55 अधिक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे, 10 बेड्सचं CCU hospital CCU आहे, 20पेक्षा जास्त वैद्यकीय विभाग आहेत आणि 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत. आणि आपला आपला काल 5वा वाढदिवस आपण त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर
वडमोरे, डॉक्टर सचिन वडमोरे.
आणि काय आपण स्पेशालिस्ट कशात?
नाही, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन बघतो.
ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासकीय विभाग बघतात, प्रशासकीय विभाग बघतात.
प्रशासकीय विभाग.
आणि सर आपला
मी डॉक्टर पृथ्वीराज काळे, मी तिथं ICU बघतो.
ICU विभाग म्हणजे अतिदक्षता विभागात हे बघतात आणि टीम चांगली टीम आहे. आणि हे ज्यांनी घडवून आणलं हे स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन दादा साबळे सर, कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला शिबिरामध्ये आणि कधीपासून हे शिबिर घेत आहेत साधारण?
शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला की आपले जवळजवळ 150 रजिस्ट्रेशन झालेले होते, पण मागच्या 2 दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे बरेचसे पेशंट येऊ शकले नाही. पूर्णतः ग्रामीण भाग आहे आणि पूर्णतः लोकल ट्रान्सपोर्ट म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टवरती डिपेंडन्सी असल्याने, स्वतःची गाडी नसल्याने बरेचसे पेशंट येऊ शकलेले नाहीत. तरी आत्ता आपले आमच्या यादीनुसार 100पेक्षा जास्त OPD झालेली आहे आणि त्यापैकी कुणाला सर्जरी सांगितलेली आहे, कुणाला स्टॉकिंग्स वापरायला सांगितले आहेत, कुणा काही पेशंट्स असे आहेत की ज्यांना आता तर ऑपरेट करायची गरज नाही आहे इमिडिएटली, पण त्यांना 1 महिन्याने 2 महिन्याने त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. काही पेशंट्सचं वर्षानंतर ऑपरेशन करावं लागेल. तर असे जवळजवळ 82 पेशंट आहेत की ज्यांना भविष्यात कधी ना कधीतरी ऑपरेशनची गरज पडेल. तुर्तास असे 40च्या आसपास काहीतरी पेशंट आहेत की ज्यांना आता ऑपरेशनची गरज पडणार आहे.
लगेच करा.
तर आपण एक 10च्या स्लॉटने किंवा 20च्या स्लॉटने हे सर्व पेशंट्स आपण सांगली मिरज येथे घेऊन जाणार आहोत आणि डॉक्टरांच्या माध्यमातून तिथे ऑपरेशन करून घेणार आहोत. तर यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला मिळालेले आहेत की ज्यांनी आतापर्यंत 3500 ओपन हार्ट सर्जरीज केलेल्या आहेत आणि त्यांच्या व्हॅस्क्युलर सर्जरीज मोर दॅन 500 आहेत आणि थोरासिक सर्जरीज त्यांनी 100पेक्षा जास्त केलेल्या आहेत. तर इतके अनुभवी डॉक्टर आपल्याकडे आहेत. तर हे जे 30-40 पेशंट आहेत त्याच्यावरती आता सर्जरी प्लॅन होईल. आता या शिबिरातून जे तपासणी करायचे पेशंट राहिलेले आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी जर समजा त्यांना स्थानिकच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे आणि त्यांना ऑपरेशनची गरज असेल तर आपण डायरेक्टली या हॉस्पिटलला जाऊयात आणि आपण ऑपरेशन करूयात. त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि आपण सर्वजण मिळून पेशंट तिथे आपल्याला पोहोचता येईल.
Yes sir. बरं, आपण service to man is service to God, थोडक्यात जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून स्वराज फाउंडेशनच्या वतीनं असे वेगवेगळे शिबिर घेत आहेत.
होय.
हे किती वर्षापासून शिबिर घेत आहेत?
आता मागच्या 10 वर्षापासून आपलं हे शिबिर चालूच आहेत. म्हणजे कधी आपण अपंगासाठी म्हणजे आर्टिफिशियल लिम्स ज्याला म्हणतो ते लिम्स आपण देतो की अतिशय, त्याच्यानंतर अतिशय ॲडव्हान्स असे जे न्यूमॅटिक लिम्स आहेत ते पण आपण दिलेले आहेत की आपण मायो इलेक्ट्रिक हँड्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कॅन्सरचं शिबिर घेतलं आहे.
पेडियाट्रिक शिबिर आपलं दरवर्षी होतं. पेडियाट्रिक कंजेनायटल हार्ट डिसिजेस आणि जे काही आपले डिफॉर्मिटीज असतात. त्याच्यानंतर आता हे व्हेरिकोज वेनचं शिबिर आपण पहिल्यांदाच घेतोय. त्याच्यानंतर ऑर्थोचे आपले शिबिर झालेले आहेत, गायनॅकचे शिबिर झालेले आहेत आणि भविष्यात हे शिबिर सातत्यानं होतच राहतील.
येस येस, काय विचार आहे?
हो. की आणि या सर्व शिबिरामध्ये आम्ही 25 भाऊ आहेत, म्हणजे सख्खे चुलत, या सर्वांचा मला सपोर्ट मिळतो आणि माझा मित्रपरिवार, माझ्या भावांचा मित्रपरिवार, ते असं एक आमचं एक चांगल्यापैकी टीमवर्क होतं आमचं. म्हणजे पेशंटचा संपर्क पण त्यांच्या माध्यमातून होतो. त्याच्यानंतर म्हणजे सर्व काही आम्हाला हे कॅरी आउट करायला सोपं जातं.
येस, थोडक्यात आपण आणि आपले 24 भाऊ, 25 भाऊ, बरोबर, परत प्लस मित्र परिवार, आणि ते सांगत असताना एक टीम वर्क आहे, टीमचा लॉंग फॉर्मच आहे, together everybody achieve more.
हो हो, आणि प्लस मित्रपरिवार, प्रत्येकाचा मित्रपरिवार, टीमवर्क Achieves मोर.
आणि ह्याचं सर्व श्रेय आपण टीमला देतात.
बरोबर.
छान वाटलं दादा आपल्याशी बोलून. तर अशाच आपल्या कार्यात शुभेच्छा देतो.
च्या निमित्ताने सन्माननीय गजानन दादा, त्यांचे सहकारी धीरजजी आणि सांगली येथील मिरज या ठिकाणचं हॉस्पिटल सिनर्जी हॉस्पिटल यांचा स्टाफ सन्माननीय जगताप सर आणि वेळात वेळ काढून ज्यांची खरं तर आपल्या या शिबिराला गरज होती, ज्यांच्याशिवाय हा शिबिर पूर्ण होऊ शकत नाही, ते सन्माननीय डॉक्टर तुषार सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सगळ्या डिग्रीज वाचत असताना म्हणजे मी 4 वेळा वाचलेले आहेत. आणि मला माझ्या स्टेटसला जेव्हा धीरजनी सरांचं ठेवलं मोफत व्हेरिकोज वेन तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचा जो फोटो मी माझ्या स्टेटसला ठेवला, मला 2 कलेक्टर सर आणि MS असणाऱ्या आणि रिटायर्ड सिव्हिल सर्जन असणाऱ्या मॅडमनी कॉल केला, ही व्यक्ती तुम्हाला भेटली कुठून म्हणून. मी म्हटलं काय झालं, मला तोपर्यंत एवढं गांभीर्य नव्हतं. म्हटलं आमचा धीरज दादा, आमचा गजानन दादा काहीतरी करतोय, त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, लोकांना पोचलं पाहिजे, लोकांनी तिथं कनेक्ट झालं पाहिजे, लोकांनी विचारलं पाहिजे की कशाचं शिबिर आहे. मुरुड असेल, मुरुडच्या आसपासची गावं असतील, खेडीपाडे असतील, तांडा असेल, तिथल्या गरीब माणसाला याचा फायदा व्हावा अशी आमची भूमिका होती. म्हणून मी ते ठेवलं, कारण दररोज माझं स्टेटस किमान 1,500-2,000 लोक बघतात, तर बाबा म्हणलं बघू दे. पण 2 कलेक्टरांनी जेव्हा रिटायर्ड सिव्हिल सर्जननी मला सर विचारलं, मला तुम्ही किती महत्वाचे डॉक्टर आहात, याचं मला तेव्हा गांभीर्य आलं. आणि एवढा मोठा डॉक्टर आमचा गजानन दादा इथे आणतायत, त्याला सहकार्य मिळतंय जगताप साहेबांचं, ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये ना माननीय तुषार सर अतिशय चांगली ड्युटी करतायत, तिथं लोकांना सेवा प्रदान करतायत. मी धीरज यांच्या टीमचं अभिनंदन करते आणि मुरुडकरांना, पंचकृषीतल्या गावांना आणि तेथील नागरिकांना सांगते की तुमच्यासाठी अतिशय चांगली ऑपॉर्च्युनिटी. म्हणजे ही गोष्ट आपल्याला, तुम्हाला दिल्लीला जा, मुंबईला जा, पुण्याला जा, तिथं गेल्यावर ओळख ना पाळा तर माझं नाव टिळक, उगाच इकडून तिकडं फिरावं लागतंय. तुम्हाला सगळं माहिती आहे, मी 10 वर्षे जिल्हा परिषद लढवलेली मुलगी आहे. मी बघितलंय तांडावस्था, मी काम केलेलं आहे. जरी मी इंजिनियर असले, मी बेसिकली I engineer आणि masters in electronics and telecommunication with distinction, but मी जेव्हा काम केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे, गरीब लोकांना चिठ्ठी पण कुठे घ्यायची माहिती नसते. त्यानं तिकडे ढकलून द्यावं, त्यानं तिकडे ढकलून द्यावं, पहिल्या मजल्यावर जा, दुसऱ्या मजल्यावर जा, तिसऱ्या मजल्यावर जा, खाली ये आणि वरच्याच मजल्यावर जा. माणूस बघतो का नाही काका सांगतो. परंतु एवढं अतिशय सुवर्ण असं काम ज्याचं खरंच मूल्यांकन होऊ शकत नाही पैशामध्ये. गर्दी किती केली याला महत्व नाही. यांच्या शिबिराचं वैशिष्ट्य आहे गजानन दादाच्या, दर्दी भावनेने आणि त्या लोकांना त्याचा फायदा व्हावा. मागे मध्यंतरी कुठली तरी एक 10 वर्षाची मुलगी दिली, तिचं नाव काय रे? तिचं पायाचे तिला उभारता येत नव्हतं, तर ती स्वतः जयंत पाटील साहेबांनी पोस्ट केली आणि त्या मुलीला यांनी कव्हर केलं यांच्या माध्यमातून. असा हा उपक्रम आपण घेतोय. हिंदवी हिंदवी घुटे.
डोळे डोळे असे.
हा, डोळे तिच्या अतिशय तिला म्हणजे ती दृष्टीचा प्रॉब्लेम होता. पण आज मी नागरिकांना आव्हान करते नम्रपणाने की तुम्हाला डॉक्टर तुषार सर इथं लाभलेले, आपल्या सगळ्यांचं हा दुग्ध शर्करा योग आहे, आपल्या सगळ्यांचं अहोभाग्य आहे. एवढा मोठा डॉक्टर माणूस आपल्या मुरुडमध्ये येत आहेत आणि मी त्यांचं बघत होते, दोन चार स्नॅप सुद्धा त्यांच्या नकळत घेतले. ज्या आत्मीयतेने त्या पेशंटला ते चेक करत होते, ती आत्मीयता माणसाच्या दिसण्यावरून नाही, त्याच्या बॉडी लँग्वेजवरून व्यक्त होते की या माणसाला त्या व्यक्तीमध्ये बदल घडवायचा आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य उमटवायचं आहे. म्हणून तुषार sir, I am thankful to you की तुम्ही इथं आलात. जगताप सर, मी तुमचं thank you करते की तुम्ही एवढा मोठा बिझनेसमॅन असून वेळात वेळ काढून तो उपस्थित राहिलात. की शिबिर तुम्ही स्वतः उपस्थित राहून गजानन दादांना सहकार्य करतायत, आमच्या धीरजला, आमच्या संपूर्ण टीमला आणि स्वराज्य फाउंडेशन मुरुडला, सगळे डॉक्टर, अकलूजवाले सुद्धा डॉक्टर, सगळेच डॉक्टर, सगळ्या डॉक्टरांना मी thank you करते की तुम्ही इकडे आलात. खरं तर डॉक्टरांची गरज मराठवाड्यात जास्त आहे, पण अकलूजला जास्त डॉक्टर आहेत, असू द्या, काही हरकत नाही. तुम्हाला सगळ्यांचं मी thank you करते आणि ह्या शिबिराला माझ्या लाख लाख शुभेच्छा देते. Thank you. Jai Hind.